नमस्कार मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शाळांमध्ये सध्या एक महत्त्वाचा उपक्रम सुरू आहे आणि त्याचं नाव आहे शिक्षण सप्ताह. तर मित्रांनो, बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत हा उपक्रम चालणार आहे आणि यामध्ये प्रत्येक दिवशी एका नवीन विषयावर आपल्याला तिथे उपक्रम घ्यायचे आहे. तर मित्रांनो, बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत हा उपक्रम चालणार आहे. प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे विषय आहे आणि प्रत्येक दिवशी त्या विषयावर आपल्याला शाळेमध्ये विविध उपक्रम घ्यायचे आहे. तर मित्रांनो, याबाबत आपण दोन व्हिडिओ ऑलरेडी बघितलेले आहे. सोमवार दिनांक बावीस जुलैचा जो उपक्रम आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण बघितलेला आहे आणि त्यानंतर मंगळवारचा तेवीस जुलैचा जो विषय आहे त्यावरचे जे उपक्रम आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ ऑलरेडी बघितलेला आहे. तर मित्रांनो, बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्याला परिशिष्ट क्रमांक तीन नुसार जो उपक्रम घ्यायचा आहे, जो विषय आहे तो आहे क्रीडा दिवस आणि त्या दिवशी आपल्याला नेमके कोणते उपक्रम घ्यायचे आहे, काय करायचं आहे आणि त्या संबंधात जे साहित्य आपल्याला लागणार आहे, ऑनलाईन असो ऑफलाईन असो, त्या साहित्याची लिंक वगैरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे शिक्षण सप्ताह दिवस तिसरा, परिशिष्ट क्रमांक तीन, दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार क्रीडा दिवस असणार आहे त्या दिवशी आणि आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कोणते उपक्रम घ्यायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
तर मित्रांनो, शिक्षण सप्ताह दिवस तिसरा, तिसऱ्या दिवसाचा जो उपक्रम असणार आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, विषय अतिशय महत्त्वाचा असणार आहे, विषय असणार आहे क्रीडा दिन. तर बघा, शिक्षण सप्ताहाचा तिसरा दिवस, परिशिष्ट क्रमांक तीन, क्रीडा दिन. तर सुरुवातीला सविस्तर माहिती आपण इथे बघणार आहोत थोडक्यात. तर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नीप दोन हजार वीसमध्ये खेळा खेळांना शालेय अभ्यासक्रम व क्रीडा आधारित अध्ययन याचा महत्त्वपूर्ण भाग असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. नवीन राष्ट्रीय धोरणात स्वदेशी खेळांना अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. या खेळांच्या माध्यमातून देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने होऊ शकतो असे धोरणात अधोरेखित के करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातील शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शक सूचना विकसित केलेल्या आहे. तर मित्रांनो, हा जो क्रीडा दिन आहे आपल्या शिक्षण सप्ताहाचा, याची उद्दिष्टे वगैरे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, उद्दिष्टे आहे विद्यार्थ्याच्या पायाभूत अवस्थेपासून खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देणे, यासाठी खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवणे, समकालीन खेळांच्या समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणे, तरुणांच्या मनात सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागृत करणे, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढवणे, खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष भारताचे स्वदेशी खेळ, विद्यार्थ्यांमध्ये अभिमान, खेळाडू वृत्ती आणि नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती विकसित करणे, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणे, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामायिक व्यासपीठानंतर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणे, खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक नैतिक मूल्य रुजवणे. तर अशा पद्धतीचे हे उद्दिष्ट असणार आहे क्रीडा दिनाचे. आणि मित्रांनो, हा जो शिक्षण सप्ताह आहे या दरम्यान हा जो तिसरा दिवस आहे क्रीडा दिन, हा सर्वात म्हणजे महत्त्वाचा तसेच सोपा असा हा उपक्रम असणार आहे आपल्यासाठी, कारण यासाठी ऑनलाईन साहित्य वगैरे तेवढे लागणार नाही आहे. तर समोरची माहिती आपण बघणार आहोत.
शिक्षण यामध्ये
सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी शपथ घेतली जाणार आहे, त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावं असे म्हटले आहे. या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचनाचा अवलंब. तर मित्रांनो, नेमकं काय करायचं आहे बघा, शाळे शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील एक दोन तासिकामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध स्वदेशी खेळाचे आयोजन करावे.
करावा.
तर आपणाला या उपक्रमादरम्यान आपणाला स्वदेशी खेळाचे आयोजन करायचे आहे शाळेमध्ये. त्यानंतर इयत्ता पहिली ते पाचवीसाठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुई दोरा, दोरी दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ घ्यावे. तर मित्रांनो, यामध्ये इयत्ता पहिलीसाठी कोणकोणते खेळ घ्यायचे आहे याचं स्पष्ट वर्णन इथे केलेलं आहे. त्यानंतर सहावी ते बारावीसाठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे, शर्यत, लंगडी, लगोरी, तीन पायाची शर्यत, लांब उडी, उंच उडी, लेझिम हे खेळ घ्यावे. तर एक ते पाचसाठी कोणते खेळ घ्यायचे आहे, सहा ते बारासाठी कोणते खेळ घ्यायचे आहे, इथं स्पष्ट त्याचा उल्लेख देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, नेहमी आपण शाळा स्तरावर हे खेळ वगैरे घेत असतो. त्यानंतर तसेच यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादीसोबत जोडण्यात आलेली आहे. स्वदेशी खेळ परिस्थितीनुसार सहजरित्या खेळता येणाऱ्या खेळाची निवड केली जावी. तर मित्रांनो, यामध्ये असं लिहिलेलं आहे की पंच्याहत्तर स्वदेशी खेळ जे आहे त्याची यादी सोबत जोडलेली आहे, परंतु इथे कुठलीही यादी वगैरे सोबत जोडलेली नाही. तर ती यादी आपल्याला कुठे मिळणार हे मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. त्यानंतर शक्य झाल्यास सा स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित के केल्यास त्यात विजयी होणाऱ्या संघाचा खेळाडूंचा यथोचित सन्मान केला जावा. स्वदेशी खेळाच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला स्थानिक खेळाडू तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे जे सदस्य आहेत त्यांनासुद्धा तिथे सहभागी करायचं आहे. त्यानंतर पालक आणि नागरी समाज संस्था यांची मदत घेण्यात यावी. सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात यावा. तर महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपणाला ज्या विशेष गरजा असलेले विद्यार्थी तिथे समावेश करून घ्यायचा आहे.
त्यांना सुद्धा हे
त्यानंतर बघा, याचा अपेक्षित परिणाम काय असायला पाहिजे. विद्यार्थी आणि समाज यांच्यात खेळाच्या महत्त्वाविषयी अधिक चांगली समज निर्माण होईल.
विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थ्याच्या मनामध्ये खेळाची भावना विकसित होईल, वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव येईल, विद्यार्थ्यामध्ये शिस्त, तंदुरुस्ती, निष्पक्षता, संघकार्य आणि एकता ही मूल्ये रुजवली जातील. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अपेक्षित परिणाम जे काही आहे ते इथे दिलेले आहे आणि हे अपेक्षित आहे. जे आपण शिक्षण सप्ताह राबवत आहोत या दरम्यान तिसरा जो दिवस आहे हा क्रीडा दिवस असणार आहे आणि यामध्ये आपल्याला कोणते खेळ घ्यायचे आहे, कशा पद्धतीने घ्यायचे आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली आहे.
तर
बरेचसे आपल्या बांधवांचे काही कॉमेंट्स आलेले आहे की सर आपण फक्त वाचून दाखवत आहात आणि हे वाचता तर आम्हालाही आलं असतं. तर मित्रांनो, आपण वाचून दाखवत आहोत बरोबर आहे, परंतु आपण प्रत्येक दिवशीचे जे उपक्रम आहे त्याची स्वतंत्र एक पी डी एफ आपण सर्वांना पुरवत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच यासाठी जे काही लागणारं साहित्य आहे ते सुद्धा पुरवत आहोत, जसं आणि यामध्ये आपण चर्चासुद्धा करत आहोत. तर बघा, जसं आता इथे केंद्र शासनाने दिलेल्या पंच्याहत्तर स्वदेशी खेळाची यादीसोबत जोडण्यात आलेली आहे असं लिहिलेलं आहे, परंतु एकोणचाळीस पानाची ही जी पी डी एफ आहे आपल्याकडे सर्वांकडे, तर यामध्ये कुठेही ते यादी वगैरे जोडलेली नाही. तर या हे जी यादी आहे पंच्याहत्तर स्वदेशी खेळ कोणते आहे त्याची यादी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आपणाला, ती आपण तिथून डाउनलोड करून घेऊ शकता.
महत्त्वाचा आणि
हा विषय असणार आहे तिसऱ्या दिवशीचा, जो आपला शिक्षण सप्ताह आहे याचा तिसरा दिवस परिशिष्ट क्रमांक तीन क्रीडा दिन असणार आहे आणि या क्रीडा दिनी आपणाला विविध खेळ घ्यायचे आहे. एक ते पाचसाठी वेगळे असणार आहे, सहा ते बारासाठी वेगळे असणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला साजरा करायचा आहे हा दिन याची संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण इथे जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. आणि मित्रांनो, याची P D F download link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जो आपला तिसरा दिवस आहे क्रीडा दिन, याची जे पी डी एफ असणार आहे याची स्वतंत्र पी डी एफ मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर या अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये आपण स्वतंत्र पी डी एफ दिलेली होती. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की ही संपूर्ण पी डी एफ आमच्याकडे आहे, आम्हाला ती दिलेली आहे, परंतु आपण स्वतंत्र त्याची पी डी एफ देत आहोत. सोबतच आपण या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण या हे जे उपक्रम आहे याच्या संबंधाने चर्चासुद्धा करत आहोत.
मित्रांनो आणि.
अतिशय महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.